करिश्मा माय मराठी 24 फोर इंटू सेव्हन न्यूज चॅनल मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत पाहूयात आता महत्वाची बातमी तर मित्रांनो आता मी आहे कोकणामध्ये महाड मध्ये आणि मी तुम्हाला एक अनबिलिव्हेबल असं दृश्य दाखवणार आहे आता जसं आपल्याला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्चस्व हे सगळीकडे होतं पण जे दृश्य मी आता तुम्हाला दाखवत आहे त्याच्यामध्ये महाराजांच्या चेहऱ्याच पूर्णपणे आकृती ही पाहायला मिळते जी समोर पर्वतरांग आहे तिकडे बघा महाराजांची जिरेटो त्याच्यानंतर डोळे नाग ओठ आणि दाढी हे सगळं बघा किती उपयोग पाहायला मिळते तुमच्यापैकी किती जणांनी तिकडे येऊन हा अनुभव घेतलाय हे नक्की मला कॉमेंट सेक्शन मध्ये सांगा पण खरंच अंगावर काट्या आणणारं दृश्य हे आज मी अनुभव करता इथे करत आहे म्हणजे महाराजांचं वर्चस्व हे निसर्गामध्येही आहे हे आपण आज समोरून साक्षात बघत आहोत चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेल आयकॉन वर प्रेस करा व नोटिफिकेशन मिळवा